स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे नूडल्स टाईप मॅगी. साताऱ्यामधून मिस्टर शैलेश यांनी फरमाईश केलेली आहे या मॅगीची, तर त्यामुळे आपण ही रेसिपी बनवत आहे. त्यासाठी आपण लसूण, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो आणि कांदा कट करून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आपण एक ग्लास आणि ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये मॅगी टाकतो आपण. आता आधी आपल्याला मॅगी बॉईल करून घ्यायची आहे. आपली मॅगी बॉईल झालेली आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. 80% मॅगी बॉईल करून घ्यायची आहे आपल्याला. आता बॉईल करून घेतलेली आहे आपण. तर त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं ऑइल टाकून मिक्स करायचं आहे. थंड पाणी आपण यासाठी टाकतो, त्याची बॉईल होण्याची प्रोसेस स्टॉप झाली पाहिजे म्हणून. ते आता आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे, कांदा टाकायचा आहे आणि त्यामध्ये शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यात मीठ टाकून थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर थोडं फ्राय झाल्यानंतर त्यात आपल्याला मॅगी मसाला टाकायचा आहे, सोया सॉस टाकायचा आहे, टोमॅटो सॉस टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपल्याला त्याच्यात मॅगी टाकून मिक्स करायचं आहे पूर्णपणे, जी की आपण बॉईल करून घेतली होती ती. तेल टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता मॅगी असूनही नूडल्स सारखी झालेली आहे. तेल टाकल्यामुळे चिकटलेले नाही आहे ते एकमेकांना. आणि तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी मॅगी नक्की ट्राय करा एकदा.